नमस्कार. पुणे जिल्ह्यातील सर्व मतदारांचं मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दोनशे पाच चिंचवड विधानसभा मतदारसंघ मनपूर्वक स्वागत करतो. बंधूंनो, आपणा सर्वांनाच माहिती आहे की लोकसभेची निवडणूक आता लागलेली आहे. आदर्श आचारसंहिता सुद्धा सुरू झालेली आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये आता काही मतदारसंघामध्ये तर नामनिर्देशन पत्रालाही सुरुवात झालेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण चार लोकसभा मतदारसंघ आहेत. यामधील बारामती मतदारसंघाच्या नामनिर्देशन पत्राची प्रक्रिया आता सुरू होईल आणि त्यानंतर उर्वरित म्हणजे पुणे, मावळ आणि शिरूर या मतदारसंघाची मतदान नामनिर्देशन प्रक्रिया सुरू होईल. आपणा सर्वांनाच माहिती आहे की बारामती विधानसभा मतदारसंघाचं मतदान हे सात तारखेला आहे, तर उरलेल्या तीन लोकसभा मतदारसंघाचं मतदान हे तेरा मेला आहे. सर्वांना विनंती आहे की अनेकदा सर्व गोष्टीमध्ये पुणे जिल्हा अग्रेसर असतो, मात्र मतदान करणाऱ्यांच्या टक्केवारीमध्ये मात्र पुणे जिल्हा काहीसा पिछाडीवर आपण दरवेळेस बघतो. मला खात्री आहे की यावेळी सर्व मतदार अतिशय उत्साहानं या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये भाग घेतील आणि सात तारखेला बारामतीमध्ये आणि तेरा तारखेला उर्वरित तीनही लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येनं मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतील आणि गेल्या वर्षी गेल्या लोकसभेच्या वेळचा जो आकडा आहे, जो मतदान टक्केवारी आहे, तो टक्का निश्चितपणे वाढवण्यासाठी आपण सर्वजण मदत करा. आम्हाला खात्री आहे की आमची संपूर्ण निवडणूक यंत्रणा ही जनजागृतीसाठी गेली वर्षभर काम करते. जिल्हाधिकारी माननीय सुहास दिवसे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठ्या प्रमाणावर जनजागृतीचं काम सुरू आहे. एवढंच नाही तर पंच्याऐंशी पेक्षा अधिक वय असलेल्या मतदारांसाठी, दिव्यांग मतदारांसाठी होम वोटिंग, त्यांना मतदान केंद्रापर्यंत आणण्याची वाहतूक व्यवस्था, वाहनांची व्यवस्था, या सर्व गोष्टी ह्या आता अंतिम टप्प्यामध्ये आहेत. सर्व मतदान केंद्रावर आवश्यक असणाऱ्या मूलभूत सोयी सुविधा ह्या प्रशासनानं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. फक्त गरज आहे ती जास्तीत जास्त लोकांनी मतदानाला येण्याची, जास्तीत जास्त लोकांनी या लोकशाहीच्या महोत्सवात सहभागी होण्याची. मला खात्री आहे की पुणेकर अत्यंत सजग आहेत. यापूर्वी जरी मतदानाचा टक्का कमी असला तर यावेळच्या लोकसभेमध्ये निश्चितपणानं मतदानाची टक्केवारी वाढेल, नव्हे राज्याच्या टक्केवारीच्या वर आमचा मतदानाचा टक्का जाईल. यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या प्रयत्नामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे.